तर नमस्कार मित्रांनो, हे जे ठसे आहेत हे ठसे नेमकं बिबट्याचे आहेत का कोणाचे आहेत हे एवढे आम्हाला तुम्ही सांगा.
असं धरा थोडं. हे बघा, हे खोल एकदम आहे, तर पाणी दिलेले.
तसेच पुढं आहे, पुढं आहे ते.
कारण काल तसेच पुढं आहेत का आणखीन?
पुढं जरा कमी तर निबर जागा.
तर ते बिबट्या रात्री आलता दोन इकडं.
शिळीचा पत्रा पाडलाय
हे बघा, हे हिथं हिथं हे
हे हे हे
आणि ती ज्वारी घोटाळली पुढं, तसाच पुढं गेला.
पुढं ज्वारी होत,
ठसा नेमका बिबट्याचा आहे का नाही आहे कृपया आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणखीन कुठं गेलाय?
म्हणजे आम्हाला काळजी घ्यायला.
असाच ते गेलेला आहे, हे बघू शकता तुम्ही.
ती ज्वारी पाडली पुढं,
पुढं ज्वारी पाडली सगळी.
पुढे इकडे ही ज्वारी बी त्यांनी पाडलेली आहे.
शिळीचा
नेमकं
आणि शेळी
पत्रा पाडलाय.
हे बिबटे आहे का कोणी आहे? त्यानंतर कोणता पत्रा पाडला बघू.
ती काय शिळीचा पत्रा तिथला
त्यानंतर हे शिळीचा पत्रा आम्ही रात्री जाताना हे करून घेतलो, म्हणजे लावून गेलो होतो.
शेळ्यामध्ये होत्या
ते हे पत्रा सुद्धा पाडला बिबट्याने, कारण ह्याच्यामध्ये शेळ्या होत्या.
मध्ये शेळ्यामध्ये.
बहुतेक शेळ्याला हे करण्यासाठी तिने हे पत्रा पाडलेला असावा. तर बिबट्या होता का आणखीन काय होतं हे काही सांगता येणार नाही, पण हे पत्रा पाडण्याची मजल ही फक्त बिबट्याचीच असू शकते, कारण बिबटे लय डेंजर प्राणी
आणि ठसे पण त्याचे म्हणजे नाही का कुत्र्याचे ठसे एवढे उमटत नाहीत ना, कारण दोन दिवसापूर्वी पाणी दिलेलं आहे ते, आणि ते एकदम ऋतू नाही तर ठसे नाही का जास्त वजनदार प्राणी असल्यासारखा.
आणि ठस कुत्र्याचे ठसे वेगळे असतात.
आणि म्हशी बिशीचे काही एवढले पाय नसते तर
हम्म कारण आणि कुत्र्याचे ठसे एवढे काय उमटत नाहीत सहसा, कारण कुत्र्याचं वजन कमी असतं. हे आमचं कुत्रं आहे, ह्याचं वजन कमी आहे, ह्याचे ठसे तर मला दिसणारच नाहीत. पण त्या बिबट्या बिबट्या असाच इकडून आला आणि इकडून असाच तो गायब झालेला आहे. आता नेमका बिबट्या होता काय होतं हे आम्हाला काही सांगता येणार नाही, पण ते पत्रां ते पाडलाय म्हणजे बहुतेक ते बिबट्याचा असावा, संभावना असू शकते.
संभावना वाटती तशा.
ठसे बी आहेत ना इथं, हे बघा ना, हे मोठे मोठे ठसे आहेत. हे ठसा बघू शकता तुम्ही. हे हे इतकं अंतर आहे त्याच्यामध्ये. मग हे एक्सपर्ट सांगू शकतील आपल्याला, ज्यांना जे वन्य प्राणीचे जे आहेत ज्यांना माहिती असती ते आपल्याला सांगतील की हे नेमकं ठसे कशाचे आहेत म्हणून. तर कृपया जर कोणाला कळत असेल तर त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करून सांगावं.
ज्वारी बघा, ही पुढं ज्वारी कशी गेली खाली तिथून
त्याच्यानंतर ज्वारीसुद्धा अशी एकदम ही करून घेतली त्यांनी, त्यांनी लोळविली ज्वारी सगळी.
हे बघा तिथं, म्हणजे जिथून जिथून गेलाय तिथं तिथं पुढं कशी पडली ज्वारी.
हां, ते वजनदार प्राणी असतो ना त्याच्यामुळं. चल बाबा येऊ शकतो इकडं, पळ करीत हल्ला आपल्यावर. तर ह्यो वाचला वाचला बहुतेक रात्री. ह्यो जर असा ह्याचा कार्यक्रम केला असता बिबट्याने रात्री,
तो असन पण इकडं असन भोकला असन.
शेळ्याच्या नादाने ते तिकडं आला असून त्याला वास भयंकर येतो ना.
आता आमच्या आजूबाजूला कुणाचेच घर बिर नाही तर सगळं जंगल आहे.
आणि इथं कोणाचेच घर नाही, हे एकटंच घर आहे एवढं आमचं,
हे बघू शकता, हे दाखवा घराच्या माग साईडनी कुणीच नाही इकडे.
कोणीच नाही इकडं.
हे बघा, हे इकडं ज्वारी, इकडं इकडं ज्वारी, इकडं तूर आहे, सगळा गोल येडा आहे ह्याचा ज्वारीचा घराला.
पार तिकडं घर आहेत लांब ते. हम्म जवार ते असतात आणि इथं शेळ्याचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे मग ते शेळ्याच्या वासाने आला असेल बहुतेक.
तर शेळी ह्या टाकतात रात्री.
काळजी घ्या, बिबट्यापासून संरक्षण कसं करायचं ह्याचा सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दुसरा व्हिडिओ टाकतो. चलो,
कुठंतरी हल्ला पण झालाय ते व्हिडिओ.
हो म्हात्रेवाडी काहीतरी आहे तिथं बहुतेक झालेलं आहे.
हा तिथं.